दरवर्षी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात होणाऱ्या अतिवृष्टीमुळं पुराचा फटका बसतो. दैनंदिन जनजीवन विस्कळीत होत असतं. कर्नाटकातील अलमट्टी धरणाकडून पाणी अडवल्यानं त्याचा फुगवटा तयार होत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा विळखा बसतो. दरवर्षी येणाऱ्या पुरामुळं दोन्ही जिल्ह्यांच्या विकासाला खीळ बसत आहे. अशातच कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाटव वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या घोषणेमुळं कोल्हापूर आणि सांगलीला महापुरातून संरक्षित करता येणार आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महापुराचं पाणी दुष्काळी भागाला वळवण्यासाठी बहात्तर तासांचे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाला मान्यता दिली होती. पुढील पंधरा दिवसात मंजूर होऊन कामाला सुरुवात होणार असल्याची घोषणा इचलकरंजीतील भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. जर प्रत्यक्षात हा प्रकल्प पूर्ण कार्यान्वित झाला तर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला हा निर्णय फायदेशीर ठरू शकणार आहे. देवेंद्र फडणवीस नेमके काय म्हणाले? देवे मी बहात्तर तासांचा मुख्यमंत्री असताना कृष्णा नदीच्या महापुराचं पाणी वळवण्याच्या जागतिक बँकेसोबतच्या प्रस्तावाला मान्यता दिली होती. तो आता अंतिम टप्प्यात आहे. महापुराच्या काळात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून कर्नाटकला सुमारे तीनशे टी एम सीपेक्षा अधिक पाणी वाहून जातं. मात्र पुढे गेल्यानंतर हत्तरगी आणि अलमट्टी धरणाकडून पाणी अडवल्यानं सांगली आणि कोल्हापूरला महापुराचा फटका बसतो. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी कर्नाटकला अधिकचे वाहून जाणारे सुमारे दीडशे टी एम सी अतिरिक्त पाणी उजनी धरण आणि मराठवाड्याच्या बाजूला वळवण्याची योजना आखली आहे. यास मान्यता देखील मिळाली आहे. तर निविदा पंधरा दिवसात काढली जाईल. ही योजना पूर्ण झाल्यानंतर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांना पुन्हा महापुराचा धोका राहणार नाही, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच व्यक्त करून दाखवला आहे. दरम्यान मराठवाड्याला खास करून सांगलीच्या दुष्काळी भागाला या निर्णयामुळं अधिक फायदा होणार आहे. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागात म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरू आहे. शेतीसाठी पुरेपूर पाणी मिळत नसल्यानं केवळ हंगामी पिकांवर दुष्काळी भागाचा जोर आहे. शिवाय मराठवाड्याला देखील याचा फायदा होणार आहे. त्यामुळं फडणवीस यांनी कालच्या भाषणात बोलताना महापुराचे अतिरिक्त पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्याचा पर्यायच प्रभावी ठरणार आहे. याशिवाय जागतिक बँकेचे पथक याबाबतचा करार करायला आले होते. मी तो करार पूर्ण केला. पुन्हा सरकार गेले, काम थांबले. त्यावेळी मी बहात्तर तासाचा मुख्यमंत्री होतो. आता त्याला गती आली आहे. पंधरा दिवसात त्याबाबतची निविदा निघेल. अर्ध्या महाराष्ट्राचा दुष्काळ संपेल एवढे अतिरिक्त पाणी आपण वळवू, असं देखील फडणवीस म्हणाले आहेत.